हाय फ्रेंड्स, आज आपण एक मस्त अशी सगळ्यांना आवडणारी आणि झणझणीत अशी रेसिपी पाहणार आहोत. मंदिरामध्ये आपण प्रसादासाठी जातो. बरेच जण तर त्यांना कढी आवडती याच्यासाठी मंदिरामध्ये प्रसादासाठी जातात. भंडाऱ्याची कढी कशी करायची आहे ते आज आपण एकदम सोप्या पद्धतीनं दाखवणार आहे आपल्याला. चला तर आपण ते कशी करायची आहे ते पाहूया. मंदिरामधली कढी सगळ्यांनाच आवडते. ते करण्यासाठी मी इथे तेल टाकलेलं आहे थोडंसं. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकलं आहे, लसण अद्रक लसूणची पेस्ट टाकलेलं आहे आणि मी इथे चिंचेचं पाणी घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. फक्त मी अद्रकची पेस्ट टाकलेली आहे आणि मी इथे दोन टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे, हळद, थोडं गरम मसाला, जिरा पावडर पाव टेबलस्पून, हिरवी मिरची किंवा लाल तिखट कोणतेही आपण यामध्ये वापरू शकतो. मी लाल तिखट टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. जेणेकरून पाण्यात टाकल्यानंतर गुठळ्या नाही झाले पाहिजे, त्याच्यासाठी मी हे आधी मिक्स करून घेत आहे. हे पहा, हे बॅटर आपलं मिक्स झालेलं आहे, ते मी या कढईमध्ये टाकणार आहे. आपल्याला आणखीन जर लागलं तर आपण थोडंसं साधं पाणी आपण ॲड करायचं आहे. एकदम घट्ट नाही करायला पाहिजे ही कढी. भंडाऱ्याची कढी मंदिरामध्ये जी आपण खातो सगळ्यांना आवडते. हे बॅटर मिक्स केल्यानंतर मात्र आपण कंटिन्यूमध्ये आपलं हात चालवलं पाहिजे, कारण मध्ये जे बेसन आहे ते एकदम घट्ट होऊन जाईल. आपण पाणी लागलं तसं आणखीन टाकायचं आहे. याला मस्त असं दोन ते तीन मिनिट आपल्याला उकळू द्यायचं आहे झाकण लावून. अधूनमधून याला हलवून झाकण काढून आपण याला सतत असं फेटलं पाहिजे.
हे पहा, एकदम मस्त आपल्याला सगळ्यांनाच आवडणारी भंडाऱ्यासाठी जी आपण कढी करतात ते भंडाऱ्याची कढी मी हे घरी कशी करायची आहे ते करून दाखवलेली आहे. एकदम अप्रतिम लागते. आपण देखील नक्की ट्राय करून पाहू शकतो. बेसन पीठ अगदी कमी लागतं, जास्त जर बेसन पीठ झालं तर मग कढीची क्वांटिटी वाढेल आणि कढी थोडंसं घट्ट होऊन जाईल. अशा प्रकारे आपण नक्की ट्राय करून पहा.